Christmas Jubilee year two thousand twenty five. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, माणूस हा आशेवर जगत असतो. Hope gives meaning to human life. आशेमुळेच जीवन जगावंसं वाटतं. आशेमुळेच जीवनाला आणि जगण्याला अर्थ प्राप्त होतो. आशेमुळेच जीवनाच्या दिशा, जीवनाचे मार्ग, जीवनाच्या कक्षा रुंदावतात, पल्लवित होतात. या आशेमुळेच जीवनाला जगण्याला संजीवनी प्राप्त होते. आशेमुळेच मानवी जीवनाला आणि जगण्याला उभारी मिळते. जीवनामध्ये अभिरुची आणि इंटरेस्ट वाढतो. आशेनं, अपेक्षेनं आपण स्वतःसाठी पाहिलेलं स्वप्न, जीवनासाठी ठरवलेलं ध्येय कधी ना कधी वास्तवतेमध्ये, कधी ना कधी सत्यसृष्टीमध्ये उतरेल. या आशेवर, या अभिलाषेवर माणूस जीवन जगत असतो, जीवनाचा प्रवास करीत असतो. जीवनामध्ये मी करीत असलेल्या श्रमाला, मी घेत असलेल्या मेहनतीला, मी अविरतपणे करीत असलेल्या प्रयत्नाला कधी ना कधी फळ मिळेल, माझी इच्छा पूर्ण होईल, ही अपेक्षा, ही आशा बहुतेक जणांच्या मनी वास करीत असते. बंधूंनो आणि भगिनींनो, शालेय विद्यार्थी अभ्यास करतो, मला परीक्षेमध्ये पास झालं पाहिजे, एका वर्गातून दुसऱ्या वर्गात मी गेलो पाहिजे, या आशेनं आणि अपेक्षेनं कॉलेज महाविद्यालयामध्ये तरुण तरुणी अध्यापन करतात. पदवी, डिग्री आपल्या पदरात पडावी म्हणून या आशेनं आणि अपेक्षेनं आपण आपल्या मुलांना घेऊन दररोज न चुकता रोजरीची प्रार्थना करतो. काही पालक आपल्या मुलांना न चुकता नियमितपणे संडे स्कूलला पाठवतात. विधिसेवक विधिसेविका म्हणून मिसा सेवा करण्यासाठी प्रोत्साहन देतात. आपल्या तरुण मुला मुलींना चर्च कार्यामध्ये सक्रिय सहभागी होण्यासाठी सदैव त्यांच्या पाठीशी उभे राहतात. कारण आपली ही लहान मुलं, आपले हे तरुण तरुणी प्रभूवरील विश्वासामध्ये वाढावेत, घडावेत, ते नेहमी परमेश्वराच्या जवळ असावेत, या एकाच अपेक्षेनं, या एकाच आशेनं या गोष्टी आई वडील करीत असतात.
ऐकत नसलेल्या, आज्ञेचं पालन करीत नसलेल्या, वाया गेलेल्या, व्यसनाधीन झालेल्या आपल्या तरुण मुलासाठी, आपल्या प्रेमळ पतीसाठी ती आई, ती पत्नी रात्रंदिवस अश्रू ढाळून, गुडघे टेकून, आपलं तन मन एकवटून त्या परमेश्वराकडे श्रद्धेनं आणि विश्वासानं प्रार्थना करते. आपल्या मागण्या, आपल्या विनंत्या कळकळीनं प्रभूजवळ ठेवते. आपल्या या तरुण मुलामध्ये, आपल्या या व्यसनाधीन पतीमध्ये कधीतरी परिवर्तन होईल, कधीतरी तो सुधारेल, कधीतरी तो बदलेल, या आशेनं, या अपेक्षेनं कर्ज काढून, मालमत्ता, सोने नाणे गहाण ठेवून, आयुष्यामध्ये कमावलेल्या पुंजीची गुंतवणूक करून काही पालक आपल्या मुलांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी त्यांना उच्च शिक्षणासाठी परदेशामध्ये पाठवतात. उच्च शिक्षित म्हणून चांगल्या हुद्द्याची त्याला नोकरी मिळावी आणि भरपूर पैसा कमावता यावा याच अपेक्षेनं, याच आशेनं फसवणूक, विश्वासघात करून, अफरातफर करून, रक्ताच्या नात्यानं, शेजाऱ्यानं अतिक्रमण करून लुबाडलेली, बळकावलेली जमीन मला परत मिळावी, मला योग्य तो न्याय मिळावा, सत्याची जीत व्हावी म्हणून काही वेळेला नाईलाजास्तव इच्छा नसताना देखील कोर्टाची पायरी चढावी लागते. मला कधीतरी योग्य न्याय मिळेल म्हणून जीवनाची झुंज ही द्यावी लागते, तारीख पे तारीख घ्यावी लागते. न्याय मिळेल, सत्याचा विजय होईल या आशेनं, या अपेक्षेनं. आजारानं बिछानाला खिळलेली व्यक्ती प्रार्थनेबरोबर औषधोपचार घेते. कधी एकदाची मी बरी होते या अपेक्षेनं, या आशेनं कधी कधी बिछानावरती पडून एक एक दोन दोन दिवस, महिन्यामागून महिने जातात, दिवस आणि महिने मोजीत असतात आशेनं आणि अपेक्षेनं. शेतकरी जमिनीमध्ये नांगरणी करतो, जमिनीची मशागत करतो, पेरणी करतो आणि चांगल्या पिकाची तो अपेक्षा करतो, आशा धरतो. बंधूंनो आणि भगिनींनो, दाम्पत्य एकदा बाळाची चाहूल लागली की गर्भात वाढणारं हे बाळ त्याचे नऊ महिने कधी भरतात आणि या बाळाचं मुख आपण कधी पाहतो याची उत्कंठेनं, आशेनं वाट पाहत असतात. बंधूंनो आणि भगिनींनो, पती पत्नीचं कधी जमत नाही, वारंवार सांगून तो सुधारत नाही, आपल्या चुका मान्य करत नाही, नाईलाजास्तव त्याच्या सोबत राहावं लागतं, लोकांना दाखवावं म्हणून तो संसार करावा लागतो, पुढे न्यावा लागतो.
कधीतरी तो सुधारेल, त्याच्यामध्ये बदल घडेल, या आशेवर, या अभिलाषेवरती जीवनाचा प्रवास त्यांचा चालू असतो. बंधूंनो आणि भगिनीनो, जगाच्या तारकाची, मसीहाची, परमेश्वराच्या निवडलेली प्रजा ही आतुरतेनं, तन्मयतेनं, आशेनं, अपेक्षेनं वाट पाहत होती. संदेष्टामार्फत जुन्या करारामध्ये सांगितले होते, पहा कुमारी गर्भवती होईल, पुत्र प्रसवेल आणि त्याचे नाव इमॅन्युअल त्याला म्हणतील. दाविदाच्या घराण्यामध्ये तो जन्माला येईल. तो येण्यानं समाजामध्ये काय काय घडेल, समाजामध्ये काय काय होईल याविषयीचा वृत्तांत जुन्या करारामध्ये नमूद असल्याचे संदर्भ आपल्या वाचनामध्ये येतात. जगाचा हा तारक कधी एकदाचा या पृथ्वीवरती अवतरतो याची इस्रायलची प्रजा आतुरतेनं, तन्मयतेनं, आशेनं, अपेक्षेने वाट पाहत होते. संदेष्ट्या मागून संदेष्टे आले आणि गेले, पिढ्या मागून पिढ्या आल्या आणि गेल्या, भूतकाळामध्ये विलीन झाल्या. मनी एकच आशा, अपेक्षा ठेवून जगाचा तारक येणार आहे. दुःख कष्टाचे दिवस लगेच लवकरच सरणार आहेत. बाबिलॉनमधील हद्दपारीचे दिवस लवकरच संपुष्टात येणार आहेत. इस्रायल जनता पुन्हा वतनभूमीमध्ये परतणार आहेत. ते प्रोत्साहनाचे आणि आशेचे शब्द संदेष्टांतर्फे इस्रायल जनतेला सांगण्यात आले होते. याच एकमेव आशेवरती लोक हद्दपारीमध्ये जीवन जगत होते, जीवन कंठित होते. इस्रायलच्या सांत्वनाची अगदी आतुरतेने, तन्मयतेनं, आशेनं वाट पाहत होते. बंधूंनो आणि भगिनींनो, दोन हजार चोवीस वर्षांपूर्वी ती आशेची पहाट आजच्या दिवशी उगवली. ती आशेची किरणे प्रभू जन्मानं आजच्या दिवशी भूतळावरती पसरले. काळोख्या अंधारामध्ये प्रभू जन्माचा तो प्रकाश झळकला, उजळला, सर्व ठिकाणी आजच्या दिवशी तो पसरला. प्रभू जन्मानं देव मानव झाल्यानं सर्वांच्या आशा बळवल्या, आशेच्या कक्षा रुंदावल्या. निरुत्साही चेहरे फुलले गेले, निस्तेज चेहरे तेजाने प्रकाशले. दुःखी कष्टी भाराक्रांत प्रभू येण्यानं विसावले, शांत झाले. आंधळ्यांचे नयन उघडले, लुळे पांगळे पायावरती उभे राहिले.
मुके बोलू लागले, बहिरे ऐकू लागले, निराधारांना आशेचा आधार गवसला. चौफेर लोक त्याच्याविषयी बोलू लागले, त्याच्याविषयी चर्चा करू लागले, त्याच्या अवतीभोवती गर्दी करू लागले. कित्येक त्याचे अनुयायी झाले, कित्येकाने त्याच्यासाठी आपले घरदार सोडले. समाजाने लाथाडलेले, कोणाच्या हिशोबात नसलेले, रंजले गांजले, विचाराधीन नसलेले गोर गरीब त्या प्रभू येशू ख्रिस्तानं एकत्र आणले. त्याच्या येण्यानं तहानलेले, भुकेलेले तृप्त झाले. ते प्रभूचे गुणगान गाऊ लागले. हाच तो दिवस, हीच ती रात्र, हाच तो समय, हीच ती घटना दोन हजार चोवीस वर्षापूर्वीची प्रभू जन्माची ही वास्तवता, ही कथा, ही गाथा. तो आला आणि त्याने अखिल मानवतेला दयेचा, प्रेमाचा, नीतीचा, शांतीचा आणि समेटाचा संदेश दिला. मानवी पापाने भरलेला घडा स्वतः निष्पाप असताना स्वइच्छेनं तो प्राशन केला. आपला देह क्रुसावरती खिळू दिला. मरणानंतर तिसऱ्या दिवशी पुनरुत्थित होऊन स्वघरी पुन्हा परतला. मात्र आपणा सर्वांना एक आशा देऊन गेला. आशेची किरण त्यांना या पृथ्वीवरती प्रकाशित केली, फैलावली. पुन्हा वैभवानं दुसऱ्यांदा परतण्यासाठी मी पुन्हा येईन, कारण मी जिथं आहे तिथं तुम्हीही असावे अशी प्रभूची इच्छा आहे. या आशेवरच विसंबून आपण दोन हजार चोवीस पर्यंतची ही तीर्थयात्रा, ही जीवन यात्रा श्रद्धेनं आणि विश्वासानं आजपर्यंत ख्रिस्त सभेमध्ये चालत आलेलो आहोत. बंधूंनो आणि भगिनीनो, आपण सर्वजण आशेचे तीर्थयात्री आहोत. We are the pilgrims of hope. जन्म प्रभू जन्माच्या या ऐतिहासिक घटनेला यावर्षी दोन हजार पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत. ख्रिस्त सभेमध्ये दर पंचवीसावं वर्ष हे जुबली वर्ष म्हणून साजरं केलं जातं. प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, या जुबली वर्षामध्ये राहण्याचं, हा जुबली वर्ष अनुभवण्याचं भाग्य आपणापैकी प्रत्येकाला लाभत आहे. हे आपलं सद्भाग्य आहे. या जुबली वर्षामध्ये बंधूंनो आणि भगिनीनो, पवित्र जीवन जगण्यासाठी आपल्याला पाचारण आहे. We are called to live the life of holiness in this jubilee year. आशेचे तीर्थयात्री, पिलग्रिम्स ऑफ होप.
या जुबली वर्षाचं हे ब्रीदवाक्य आहे. आपल्या या श्रद्धेच्या जीवन यात्रेमध्ये यात्रेकरी म्हणून प्रवास करीत असताना आपल्याला आपल्या स्वतःची, आपल्या कुटुंबाची आणि एकमेकांची श्रद्धा आणि विश्वास आपल्याला दृढ करायचा आहे. श्रद्धेची बांधणी कुटुंबा कुटुंबामध्ये, गावा गावामध्ये आणि ख्रिस्ती आपल्या या समाजामध्ये करायची आहे. आपल्या या जीवन यात्रेच्या प्रवासामध्ये आपल्यासोबत असलेल्या, आपणाबरोबर प्रवास करीत असलेले दीन, दलित, गरीब, लाचार, समाजाने लाथाडलेले, समाजाने दुर्लक्षित केलेले, त्या सर्वांची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यांना मदतीचा आणि त्यांना सहकार्याचा हात द्यायचा आहे. त्यांना सोबत घेऊन तीर्थयात्री, आशेचे यात्रेकरू म्हणून आपल्याला या जीवनाचा प्रवास करायचा आहे. ख्रिस्त सभा एकच आहे. एक शरीर म्हणून या तीर्थयात्रेचा जीवन प्रवास एकत्रितपणे करीत असताना आपल्यामधून दुरावलेली, आपल्यामधून हरवलेली, आपण तोडलेली आणि तुटलेली नाती गोती समेट सलोखाद्वारे आपणास पुन्हा एकत्र या जुबली वर्षामध्ये आणायची आहेत, एकत्र जोडायची आहेत. अडल्या नडल्यांच्या, विस्थापितांच्या, निराधारांच्या पाठीशी या जुबली वर्षामध्ये प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो आपल्याला उभं राहायचं आहे. वसुंधरेची ही सुंदरता, वसुंधरेची ही पावनता, वसुंधरेची ही सुबकता, ही मोहकता, ही निर्मळता आणि ही कोमलता या जुबली वर्षामध्ये टिकवायचा निर्धार सर्व यात्रेकरूंनी एकत्र करायला हवा. बंधूंनो आणि भगिनीनो, मनी आशा असली, जीवनामध्ये जीवन जगण्याची एक जिद्द असली की जीवन हवं हवंसं वाटतं. जगण्याची जिज्ञासा आणि उमेद आशेमुळे वाढते, जीवनाचा इंटरेस्ट वाढतो, जीवन जगण्याला मजा आणि आनंद लुटता येतो. बंधूंनो आणि भगिनीनो, आज समाजामध्ये, गावामध्ये, अवतीभवती, देशात, विदेशात, परदेशामध्ये आणि जगभरामध्ये अशी काही माणसं आपल्याला पाहावयास मिळतात की जीवन जगण्याची उमेद हरवून बसलेली आहेत. त्यांना जीवन जगावंसं वाटत नाही, जीवनामध्ये आशेची किरणं कुठे दिसत नाही, त्यांचं जीवन अंधारलेलं आहे, त्यांच्या आशेचा आणि स्वप्नांचा चक्काचूर झालेला आहे. स्वतःसाठी, स्वतःच्या जीवनासाठी पाहिलेलं स्वप्न, रंगवलेलं स्वप्न, पाहिलेलं ध्येय, प्रयत्न करून देखील, श्रम घेऊन देखील त्या ध्येयापर्यंत हे पोचलेले नाहीत. आपल्यातील काही यात्रेकरू अशा प्रकारचे आहेत आणि म्हणून त्यांच्या वाटेला फ्रस्ट्रेशन आलेलं आहे, डिप्रेशन आलेलं आहे, ते टेन्शनमध्ये आहेत, एन्झायटीमुळे ते त्रस्त झालेले आहेत, त्यांच्या जीवनामध्ये ताण तणाव निर्माण झालेला आहे, त्यांना जीवन नकोसं झालेलं आहे. हे जीवन संपवण्याचा आणि संपुष्टात आणण्याचा प्रयत्न आणि विचार ते करत आहेत. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आई वडील गरिबीला कंटाळून रस्त्यावरती कचरा पेटीमध्ये ढिगाऱ्यामध्ये टाकलेली ती मुलं अनाथ आश्रमामध्ये आहेत. स्वतःला प्रश्न विचारतात, आई कोण, बाप कोण, त्यांना ठाऊक नाही, म्हणून जीवनामध्ये निराश आहेत, जीवनामध्ये हताश आहेत. काहीकांचे घराचे प्रश्न सुटत नाहीत म्हणून निरुत्साही आहेत, निराश आहेत. अपेक्षित वर मिळत नाही म्हणून काही जण निराश आहेत. कोवळ्या वयामध्ये मोठ्या आजारानं त्रस्त आहे म्हणून काही जण निरुत्साही आहेत. घरात कोणी विचारत नाही, घरात कोणी बोलत नाही, घरात कोणी पुसत नाही आणि म्हणून ते निराश आहेत. मुलं असून देखील वेगळं टाकलेलं आहे आणि म्हणून वृद्ध आई वडील हताश आहेत. मुलं असून देखील वृद्धाश्रम वाटेला आलेला आहे. दिवसा मागून दिवस भरतात, तिथं कोणी भेटायला, तिथं कोणी विचारपूस करायला येत नाहीत, म्हणून वृद्धाश्रमामध्ये असलेले ते आजारी आई वडील निराश आहेत, निरुत्साही आहेत, हताश आहेत. शिक्षण असून देखील अपेक्षेप्रमाणे नोकरी मिळत नाही म्हणून काही तरुण तरुणी निरुत्साही आहेत. वारंवार सांगून, वारंवार बोलून कुटुंब त्या विधवेचा योग्य प्रकारे न्याय करत नाही म्हणून तो ती विधवा निराश आणि हताश आहे. असे नानाविध प्रश्नाने काही माणसं ही त्रस्त आहेत, भरकटत आहेत, जीवनाच्या दिशा आणि मार्ग सगळे विस्कटलेले आहेत. अशा या निराशेच्या, निरुत्साहीच्या विळख्यामध्ये, त्या वणव्यामध्ये लहान बालकं सापडलेली आहेत, समाजामधील तरुण तरुणी सापडलेले आहेत, प्रौढ स्त्रिया पुरुष सापडलेले आहेत, वृद्ध माणसं अडकलेली आहेत. त्यांना या निराशेच्या विळख्यामधून बाहेर काढणं, त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये पुन्हा एकदा आणणं, त्यांना आशावादी बनवणं, आशेचे किरण त्यांच्यापर्यंत पोचवणं, विश्वासामध्ये आणि आत्मविश्वासामध्ये त्यांना वाढवणं, घडवणं, त्यांच्या जीवनामध्ये अंधुक झालेली, अंधारलेली आशेची किरणं पुन्हा एकदा प्रज्वलित करणं, ती त्यांच्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये सतत तेवत ठेवणं. प्रभू आपल्या सोबत आहे. प्रभू आपल्या जीवनाचा प्रकाश आहे. प्रभू आपल्या जीवनाचे प्रेरणास्थान आहे. आपल्या जीवनाची आशा आहे. प्रभू आपल्या जीवनाचा श्वास आहे. आपल्या जीवनाचा ध्यास आहे. त्यांनी आपल्याला एकटं सोडलेलं नाही असा मजबूत विश्वास प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, या जुबली वर्षामध्ये जे रंजले गांजले, भाराक्रांत आणि चिंताक्रांत आहेत त्यांच्यामध्ये निर्माण करणं एक ख्रिस्ती श्रद्धावंत म्हणून आपली जबाबदारी आहे, आपलं कर्तव्य आहे. याची जाण आणि भान ठेवून या जुबली वर्षाला आपण आरंभ करूया. सर्वांना सोबत घेऊया, सर्वांचे सहप्रवासी होऊया, सर्वांच्या आशा पल्लवित आणि प्रफुल्लित करूया. या शुभकामी प्रभू जगाचा तारणारा, आपल्या सर्वांचा मुक्तिदाता आपल्या सोबत आहे, आपल्या पाठीशी आहे असा दृढ विश्वास आपल्या मनी आणि हृदयी बाळगूया आणि ही तीर्थयात्रा आपण श्रद्धेनं आणि विश्वासानं चालूया. आमेन.